श्रोते हो नमस्कार. मी Chandrakant Page, Mission Online Counselling चा chief counsellor. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे चांगला माणूस आणि वाईट माणूस. चांगला माणूस आणि वाईट माणूस हे बहुधा आपण लौकिक चारित्र्यावरून ठरवतो, पण त्यात 100% तथ्य आहे का? चार चौघात निर्व्यसनी असल्याचं दाखवणारा पण लपतछपत सगळे धंदे करणारा सो कॉल्ड भामटा सज्जन मी पाहिलाय. तसंच कुणालाही न जुमानता सगळं काही खुल्लम खुल्ला करणारा भाई पण मी पाहिलाय. भाची येणार असल्याचं कळलं तेव्हा आता तिच्यासाठी काहीतरी आणावं लागणार या विचारानं चिंताग्रस्त झालेला सख्खा मामा मी पाहिलाय. तसंच शेजारच्या घरात आलेल्या पाहुण्या मुलीला जेवताना ठसका लागला म्हणून काहीही संबंध नसताना कमालीचा अस्वस्थ होणारा भाई मी पाहिलाय. दिवसा लोकांसमोर आईचे पाय चेपून देणारा आणि रात्री तिच्या खोकण्यामुळे झोपमोड होते म्हणून जन्मदात्या आईला मारणारा मातृभक्त मी पाहिलाय. तसंच आपल्या आजारी सावत्र आईवर लवकर उपचार करण्यासाठी डॉक्टरना दादागिरी करणारा भाई पण मी पाहिलाय. सख्या बहिणीच्या लग्नाच्या वेळी फार टेन्शन आहे असं सांगत प्रत्यक्षात काहीच न करणारा सो कॉल्ड जबाबदार भाऊ मी पाहिलाय. तसंच मित्राच्या बहिणीच्या लग्नात खर्चाची जबाबदारी आपणहून उचलत आपल्या वाडीतून जाताना बहीण वाजत गाजत रुबाबात गेली पाहिजे असं म्हणत तिला निरोप देताना अक्षरशः लहान मुलासारखं रडणारा भाई मी पाहिलाय. पत्नीला उपभोग्य वस्तू म्हणून समजत वेश्येचा दर्जा देणारा हाय सोसायटीतला प्रतिष्ठित मी पाहिलाय. तसंच वेश्येला पत्नीचा दर्जा देत चाळीत सन्मानानं घेऊन येणारा आणि तिला फुलासारखं जपणारा भाई पण मी पाहिलाय. पुढच्या वेळी याल तेव्हा जेवायलाच या हं असं कधीही साकार न होणारं आपुलकीचं आमंत्रण मी झेललंय. तसंच जेवणाची सुपारी दुसरीकडे कुठे घेतलीस तर याद राख, च्यायला तू येणार म्हणून आज बायकोला मुद्दाम खेकड्याचा मस्त रस्सा करायला सांगितलाय असं म्हणत हाताला धरून जबरदस्तीनं घरी नेऊन मनसोक्त दारू पाजणाऱ्या आणि आग्रहाने खाऊ घालणाऱ्या भाईचा जबरदस्तीचा पाहुणचारही मी यथेच्छ जोडलाय. समाजासाठी देवतुल्य असणारी एखादी व्यक्ती घरातल्या मंडळींसाठी दानव असू शकते. तसंच समाजाच्या दृष्टीने खतरनाक गुंड असणारी व्यक्ती काही जणांसाठी देवासारखी पण असू शकते. माणसाला जोखताना केवळ लौकिक चारित्र्य ही एकमेव मोजपट्टी वापरून चालणार नाही आहे. सगळी चांगली माणसं सगळ्याच लोकांसाठी चांगली असत नाहीत, तसंच सगळी वाईट माणसं सगळ्याच लोकांसाठी वाईट असत नाहीत हे समजून घेणं गरजेचं आहे.